2.5 ते 2.75 वेळा धागा घ्यायचं. हे दुहेरी करायचं बरोबर समान. ह्याच्यामध्ये असं हातात धरायचं, तळ हातामध्ये हे तळ हातात दोन्ही मधले पदर बरोबर वाढायचं असं. हे इकडं आणि हे असं इकडं वाढायचं. हे चारी पदर झाली. हे पदर इकडं टाकायचा, हे पदर इकडं टाकायचा. हे टाकलो आपण म्हणजे हे पदर ह्याच्या खालून घ्यायचं हे, आणि हे पदर ह्याच्या खालून घ्यायचं, ह्याच्या खालून घ्यायचं. म्हणजे हे चापा बसला, हे चापा आला आहे. पुढून 4 मागून 2 पदर येणार. मग हे झाल्यानंतर हे पदर कमी जास्त करायचं आपण. आता बारीक करायचे पदर हे मोहकी करण्यासाठी हे चाळून घ्यायचे पदर. हे पदर चाळून घ्यायचे म्हणजे आपल्याला मोहरकी जितकी लागते तितकं ठेवून घ्यायचं, आपल्याला जितकी मोठी करायची तितकं.